लागला आणि आणि गोड्या कोण येईल तू तो धुतार तरी बघतो ना का आम्ही कसलं ते तुया तोंडर मुत म्हणलं तरी एक मराठ्याचा मुताय तरी तो थोबाड बघत नाही आम्ही देत का बघत नाही ते कशाला चुकासाठी तुरे बर तुला लय प्रेम आहे ना देवेंद्र फडशंकर लग्न कर मराठी परवड्याचे नाही तुला कोण लाडे का गोड्या तू कोणचा हे लाड्या कचपणे मराठ्यात गोकोवर खातो मोठा होतो हो। तुला जर मराठीची काही असता असेल ना तू तर मराठ्यांच्या रक्ताच असतील ना ते देवेंद्र फडणवीस काय केलं विचार त्याला माकडा कुठं शेण खातोन कुठं बोलवतो त्याने एक आमदार की दिली म्हणून तो का तू का भंगार सगळ्या हो दुन्याचं तू माया कोरायची वाटपुळे झाले तुला काय होतय सरकार आता सतरा दिवस जर मरणाची वाट बघणार तर मग हे सरकारच असू शकत कारण वीस ते सात म्हणजे एकूण सतरा दिवस पर्यंत कठोर आमरण उपस्थित पाणी बि नाही पाहिजे जेवायचं पण नाही काहीच नाही सतरा दिवस बिना अन्न पाण्याचा माणूस जगूच शकत नाही जगलो सात तारखेपर्यंत तर मी सात तारखेला सोलापूरच्या दौऱ्यावर जायचो मेलो तर नाही जायचो पुढच्या दौऱ्यावर रद्द होती ते आले आणि काल खरंच बोललो आम्ही त्यांनी सांगितलं होता काय दिलं एक महिन्यात गुन्हे ना माग केले ना का तिने गॅजेट नाही घेतली ना सगळ्याच शिवाय चांबल नाही केली काहीच नाही काय केलं काहीच नाही न बसले कारण त्यांची चूक आहे सरकारची चूक आहे त्यांना बसावलं सरळ सरळ साधत आम्ही तुम्ही एकत्र आहे आम्ही एकत्र येऊ मुस्लिम मराठा नंतर बांधलो इंगा बांधलो त्यांची गरज होऊन एकत्र येऊ आणि आपण लोक असं असं माझ्यातवाला आला तरी मला त्यात आम्ही वीस तारखेला दिवस त्या दिवशी तारीख ठरवणार महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची तारखेला बैठकी महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज त्या दिवशी एकत्र आम्ही संभाजीनगरच्या कार्यक्रमात असं सांगितलं कार्यक्रमात सांगितले वीस तारखेला मी तारीख त्या तारखेला महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला यायचं आणि ती महाराष्ट्रातली बैठक समाजाला इंच होती ज्यावेळेस बैठक होती त्यावेळी समाजाला इंच ठरवणार दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायची ना, ना दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायची त्याला काय प्रस्ताव कसा काय एकत्र बसायचं दानादाना सुरू करायचं सगळ्याकडून सगळ्यांनी न्याय द्यायचा त्यांना त्यांना त्यांच्या जातीला आम्हाला द्यायचं आमच्या जातीला दलितांना द्यायचं त्यांच्या जातीला धनगरांना द्यायचं त्यांच्या जातीला बारा बोलच्या दारांना द्यायचा लिंगा समाजाला आपण एकत्र येऊ बसू सगळेजण आणि ठरवा कशा करायचं लढाय सगळ्या जाती धर्माचे लोक येऊन जडू आणि सत्ता नाही मिळत हे नाही देऊ शकत गोर प्रसाद लाड म्हणाले की मनोज जरांगे यांना डी नावाचा रोग झालाय डी म्हणजे देवेंद्र दिशी कोणी बांधवांड <laughs> गोर थोके तुकासाठी तुम्हाला लोकांचा बांधव आहे माय नको पडू तू किती पैसे वाला लागेल तू किती क्रप्टेड आहे मनोज सरांगेच्या नादी लागू नको म्हणा राग लागल तुला गौऱ्या सुद्धा नाही खातायच्या शियाना म्हणून मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा हो म्हणून जरांगी जातीसाठी लढतो आणि तू जात विकून तू घर मोठं कारण आवला देतोय म्हणा तू मॅनादी लागू नको तो तू तू पला अवकाळीत राह देंद्र फडणसी पायाचा ठेव नाही तर त्याचा गुख आहे माझ्या ह्या नादी नको लागू मी तुला म्हणतो का काही तुला नाव घेतलं का तू लाड कोण आहे का मी म्हणलो का तू किती मोठा श्रीमंत उलट तुम्ही घुसेण होतात आमच्यासाठी मोठ्या लोकांनी पण तुम्ही नीच नालाय की नाही घाला म्हणल तुला तू तू त्याच्या पाय चाटेव थोका चाटेव त्याचा भूखादा करूभर आम्हाला काय देणं गेलं नाही ना आमच्या घर गरीब मराठी ढवळ करू नको तुला मागात ते लाड्या का कोणी तू हा लाडे गुलाबी जमत नाही माझ्यापेशी हा झिंगूर झांगूर लई येते तर लई जातील तू मला तसल्या मला म्हणजे मला डोकं गरम करायचं काम नाही करायचं तू तुला अवकाळी जायचं मी तुला बोललो नाही तुमच्या कुटुंबाला नाही तुपला बाप कुठं असतो तू कुठं असतो तू कुठे असते तुम्ही कुटुंब कुठं असतं मी काढत नाही कारण मला तुमचा आदर आहे मराठी मोठ्या मग तू जर रोग झाले कुठं काय झाले मला डी डी झाला झाला कोणतं सांगत होतो मला तू माया नदी लागू नको तुला मी सरळ सांगतो तू देवेंद्र फडणवीस मोठा होय मंत्री होय आमदार होय तुला शुभेच्छा आहेत आमच्या रोज दू आहे तरी शुभेच्छा आहेत आम्हाला आमच्यामध्ये आमच्या करून वाटलं झाले पुणे राग येतो ना कोण तो हराम होत पुणे राग येतो ना ज्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेत का त्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या पोरांच्या भरत्या असे चारशे ते पाचशे पोर आहेत त्यांना ठाण्याचे एसपीनं कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर काढून ओपन मध्ये टाकलंय तुला जर मराठीची काय आस्था असेल ना तू जर मराठ्यांच्या रक्ताच असतील ना ते देवेंद्र फडणवीस का केलं विचार त्याला माकडा कुठं शेण खातोन कुठं बोलवतो त्याने एक आमदारकी दिली म्हणून चाकीतो का त्याच तू का भंगार सगळ्या धुण्याचं तू माया पोरायचे वाटप झाले तुला काय होतय हे पोरगा आला आता कुळे इकडे हे प्रमाणपत्र तो इकडे लाड्या असतं माझ्याकडे डायरेक्ट बाप दाखवून राहत घाल असं कामा मी देवेंद्र खातो मोठा होतो ढोणे चिंतूरचा ये परभणीचा यो पोलीस भरती दे बरोबर का बरोबर ठाण्याला नंबर लागलायकड प्रमाण प्रमाणपत्र आहे हे प्रमाणपत्र घेत नाहीत ते काय म्हणतोय तू देवेंद्र फळेचा एस पी चारशे पोर तसे मराठ्याचे ओपन मध्ये जाय नाही तर रिजेक्ट कर तुला जाय घरी मारतो का चारशे पोर ए देवेंद्र फळे बाजू उचलणाऱ्या दलिनर दलिंदर धुण्याचा सार तू माकडा मला जातीसाठी जीव तळतोय मा, मा तो हा देवेंद्र फळेचा मोठा करायसाठी जीव तळताळा लागलाय आणि महा मी जात मोठी करायसाठी जीव तळतळतोय कशाला चळतळ घेतो रे भागा सांगायला लागला मला कोणचा रोग झालाय काय झालाय त्या दे देवेंद्र फोळेचा बघ ना टी शर्ट काढून त्याला कोणता रोग झालाय <laughs> मारतो का पोर मराठ्याची मराठी परवड्याचे नाही तुला कोण लाड आहे का तू कोणता परवडायचं नाही तुला मी स्वाभिमानी होऊन असं कथाक बोलतोय मला जात मोफी करायची झालं त्या पोराचं वाटलं कशाल दिल्या रेसिपी तुमचा अटक शक्य देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणूस करतो बार बार ही तळतळी आमची दे पोर जी ई सीबीसीतून तुला सगळे बोलल्यान शब्द माग घेतो मी तिथे पोरं दोनशे का चारशे पोर आहेत ते त्यांचं बी प्रमाणपत्र आहेत ईसीबी सीतून फॉर्म भरलेले आहेत ईडब्ल्यूएस मधून भरलेले आहेत त्यांना डायरेक्ट सांगितलंय हे पोरग साक्षीदार आहे त्याचं नाव सुद्धा घेतलंय मी त्यांना सांगितलंय ओपन मधून भर रिजेक्ट करतो नाही तर तू कशाला प्रमाणपत्र दिले तू देवेंद्र फडणवीस सरकार आम्हाला प्रमाणपत्र नसणारा लाग घेता भंगाला अधिकारी झाले आणि आमच्याकडे ओरिजिनल प्रमाणपत्र असून तुम्ही आमचे पोर रिजेक्ट करून घरी पाठवायला लागला आणि लाड्या गोड्या कोण तू तु धुतार तरी बघत आम्ही कसले ते तुया तोंडर मुत म्हणलं तरी करा मुडच बघत नाही आम्ही जे तुका धोबाड बघत नाही ते कशाला ठेजूर तुरे बर तुला लय <laughs> प्रेम आहे ना देवेंद्र फडणवीस लग्न कर मराठ्याला त्रास देऊन चुकलो विनाकारण देवेंद्र फडणवीसला बोललो तर मग बोल विनाकारण आम्ही त्याला पन्नास बारे सांगितलं तेव्हा राजेंद्र रावचे कामदार होता आमचे ते शत्रू नाहीत आमच्या कामगार करा मुलीला शिक्षण मोफत केलं तुम्ही कशाला अटी घातल्या त्याच्यात सगळ्या जाती धर्माच्या मराठ्यांच्या मुलीला अटी घातल्या सगळ्या ओबीसीच्या होत्या एस सी एस टीच्या सगळ्यांच्या होत्या दुसऱ्या एनटी व्हिजीएनटीच्या होत्या कायटी घालायची गरज होती शिक्षण केलं ना झाड घालत काय गरज आहे शिक्षण केलं ना पुरीला मग आठच ठेऊ नका ना विना आठ करा ना मोफत शिक्षण आठ कशाला आठ कशाला पाहिजे तुम्हाला लाड्या गाजपाण्या पाण्या न आला तू तु। तू मराठ्या संघ खेटू नको हा तुला श्या श्यान पाना सांगतो खेटू नको पैशाची मस्ती असं पैसे भेसे पुरत नसते मराठ्या पुढं शहा आवय देवेंद्र फडणवीस हे चाल सुरू केलं का आता देवेंद्र फडणवीस बघते का दिसते कर कोणाला बघत आहेत घरी क्रेस जर बघत आले ना देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही हे मराठा लोक अंगावर घालू नका आमदार अ तुम्हाला जाहीर सांगतो तुम्ही मराठ्यांचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका मराठ्याच्या तुम्ही मराठ्या मराठ्यात मारामारी थें, लावू नका देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला गोडी सांगतोय मी तुम्ही मराठ्या मराठ्यात देवेंद्र फडणवीस साहेब मारामारी लावू नका हे मराठ्याचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका तुम्हाला जाहीर सांगतोय मी देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला चौथी वेळ आता आता मराठीचे आमदार मंत्री हे मराठ्याच्या अंगावर घालून मराठ्यात मारामाऱ्या लावू नका मराठे आता मारामाऱ्या करणार नाही तुमच्याकडे निघते बर का तुम्हाला मी खरं सांगतोय तुम्ही जीवावर मोठे झाला जीवावर मराठ्यात मारामार्या लावू नका फडणवीस साहेब तुम्ही मजा बघू नका आमच्या मारामार्या लागलेल्या मराठी जर खवळे ना करणार नाही चलो धन्यवाद